नमस्कार, मी प्रियंका पाटील, कन्सल्टंट डायटिशियन आहे एम्स हॉस्पिटलमध्ये. आज आपण डिस्कस करूया फेस्टिवल्सच्या वेळेस जे आपलं ओव्हर इटिंग किंवा जास्तीचं खाणं, तेलकट तळकट तळलेल्या गोष्टी खाणं, साखरेच्या गोष्टी खाणं, हे सगळं जेव्हा एक्सेस होतं तेव्हा काय करायचं आणि हे कसं आपण टाळू शकतो. ठीक आहे, जेव्हा आपलं फेस्टिवल्स असतात तेव्हा आपण तळलेल्या गोष्टी, स्वीट्स जे की घरात जनरली बनतं, जे आपली प्रथा आहे, मी नाही म्हणत आपण ते बंद करूया, ते तसंच ठेवूया, फक्त थोडंसं आता मॉडर्न वेने आपण त्याला कसं न्यूट्रिशियस किंवा आपला शरीरासाठी कसं चांगलं आहे तसं बनवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, जेव्हा तळणं वगैरे होतं तेव्हा चांगलं तेल वापरा, कमी तेल वापरा. साखरेच्या ठिकाणी आपण गूळ किंवा मध ह्या सगळ्या गोष्टी वापरू शकतो किंवा लाडू वगैरे बनवतायत तर ते खजूरमध्ये बनवा, एक्सेस शुगर टाकायची गरज पडणार नाही. आणि ह्या वेळेस जेव्हा ही वेळ चालू असते तेव्हा होतं काय, आपलं सगळ्या ज्या प्रिपरेशन्स आहे, पाहुणे येणे वगैरे आहे, त्यावेळेस होतं काय, आपण पाणी पिणे किंवा स्वतःवर लक्ष देणं खूप बंद करतो. तर हे न करता आपण त्या गोष्टीवर जास्त लक्ष देऊया. वेळच्या वेळी पाणी पिऊया, हवं तर अलार्म लावा किंवा काहीतरी बॉटल्स वगैरे घ्या फॅन्सी, ज्यामुळे तुम्ही हे सगळं बंद करून पाणी जास्त प्याल. आणि राहिली गोष्ट, आपण ह्या वेळेमध्ये आहे सगळं खाऊन वगैरे घेतो, हे नंतर रिअलाईज करतो की हे चुकीचं झालेलं आहे. सो अशा वेळेस काय करायचं आहे, बॉडी डिटॉक्सिफाय करायची. बॉडी डिटॉक्सिफाय करणं म्हणजे काय, खूप जास्त पाणी पिणं, वेगवेगळ्या फ्रूट्स खाणं, वेगवेगळ्या फळभाज्या किंवा कलरफुल भाज्या ह्या आपल्या आहारामध्ये इन्क्लूड करा. ह्या सगळ्या थोड्याशा छोटे छोटे चेंजेस केल्याने जे पण तुम्ही गिल्ट इटिंग किंवा चुकीचं खाल्लं आहे त्यावर आपण थोडंसं कंट्रोल करून आपली बॉडी व्यवस्थित डिटॉक्सिफाय करू शकतो.